चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांचा ठिय्या. वडीगोद्री इथं ओबीसी कार्यकर्त्यांनी शिवरायांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप. जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी काल रविवारी ठिय्या आंदोलन केलंय. शनिवारी वडीगोद्री इथं मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी गेलेल्या मराठा बांधवांना मारहाण झाली. त्याचबरोबर एका ओबीसी कार्यकर्त्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप या मराठा आंदोलकांनी केलाय. त्यामुळे या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी काल चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
म्हणून काय चालू आहे?
आमचं ठिय्या आंदोलन नाही, कारण काल अंतरवाली सराटीला काही मराठा बांधव जात असताना गो वडीगोद्री येथं उपोषण करते कोणी ओबीसी बांधवांनी शिवाजी महाराजांचा फोटो असलेला भगवा ध्वज फाळला आणि त्या ध्वज फाळल्या कारणास्तव सबंध महाराष्ट्राचा त्यांनी अपमान केला. कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका समाजाचे नाही, बहुजन समाजाचे ते राजे होते आणि महाराष्ट्राची एक अस्मिता आहे आणि त्या ध्वजाचा त्यांना अपमान केला, तो फाडला, त्या मूर्खावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे, त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे. या कारणास्तव आम्ही सबंध चंदनझिरा सकल मराठा समाज इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा राहील.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.